बुलेटिनची सुरुवात करूयात एका महत्त्वाच्या बातमीनं, कारण विधान परिषदेच्या सभागृहामध्ये कृषी मंत्री Manikrao Kokate यांचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि एकूणच या सगळ्या प्रकरणाचे पडसाद राष्ट्रवादीच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा उमटले. Latur मध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांची पत्रकार परिषद होती आणि अखिल भारतीय Chhava संघटनेच्या कार्यकर्त्यांनी Kokate यांच्या राजीनाम्याची मागणी केली. मात्र ही मागणी करत असताना छावाच्या कार्यकर्त्यांनी तटकरेंच्या समोर पत्तेच टाकले. पण घडलेल्या या सगळ्या प्रकारामुळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सुद्धा संतापले आणि दोन्ही बाजूचे कार्यकर्ते आपापसात भिडलेले आहेत. बघूयात.
कृषिमंत्री Kokate विधिमंडळात रमी खेळत असतानाचा व्हिडिओ रोहित पवारांकडून ट्विट. Latur मध्ये कोकाटेंविरोधात निवेदन देण्यासाठी Chhava संघटनेचे पदाधिकारी तटकरेंच्या भेटीला.
सर्वसामान्य न्याय दिला पाहिजे. या ठिकाणी पत्ते खेळायची जागा नाही.
Chhava संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून तटकरेंना कोकाटेंविरोधात निवेदन. निवेदनानंतर Chhava संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तटकरेंसमोर पत्ते फेकले.
द्यावे आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा.
Chhava संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या कृत्यानंतर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून Chhava संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण. मारहाण करण्यात राष्ट्रवादीचे प्रवक्ते Suraj Chavan आघाडीवर.
राज्याचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांना कृषी मंत्र्याच्या विरोधात निवेदन द्यायला गेलं होतं. 2 दिवसापूर्वी ते सभागृहात पत्ते खेळताना आढळून आले कृषी मंत्री. म्हणून आम्ही सांगायचं आमचा उद्देश होता की हे असे कृषी मंत्री नका ठेवू. राष्ट्रवादीचे काही गुंड लोक आले, त्यांनी आमच्यावर हल्ला केला. म्हणजे सत्तेचा माज काय असतो तो आज आम्हाला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यामध्ये बघायला मिळाला.
नाही, आमचं म्हणणं आहे जे पदाधिकारी कार्यकर्ते त्या ठिकाणी त्यांची मागणी घेऊन आले होते त्यांनी संविधानिकपणे त्या ठिकाणी मागायला हवं होतं. त्यांनी ज्या पद्धतीनं मागणी केली आणि मागणी केल्याच्या नंतर असंविधानिक भाषेचा वापर केला, त्यावेळेस अशा प्रतिक्रिया उमटणं साहजिकच आहे. आम्ही संविधानिकपणे मागणी केली असती आम्ही ऐकून घेतलं असतं, परंतु असंविधानिकपणे मागणी केल्यामुळं, असंविधानिकपणे भाषेचा वापर केल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जशास तसं उत्तर त्या ठिकाणी त्यांना दिलेलं आहे.